तासवडे तालुका कराड येथील एमआयडीसीत शेतीचे खते बनवण्याचा बहाणा करणाऱ्या सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीतून 6 कोटी 35 लाखांचे कोकेन तळबीड पोलिसांनी जप्त केले आहे. शुक्रवारी 23 रोजी ही घटना उघडकीस आली असून कमालीची गोपनीयता पाळून तळबीड पोलिसांनी 1270 ग्रॅम कोकेन जप्त केले असून 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. तासवडे एमआयडीसीतील B56 या ब्लॉकमध्ये ही कंपनी असून येथे विक्रीच्या दृष्टीने सदरचे कोकेन बाळगल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या कारवाईने तासवडे एमआयडीसीतील काळे धंदे चव्हाट्यावर आले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तासवडे एमआयडीसीतील 21 मे रोजी सायंकाळी 4:15 वाजण्याच्या सुमारास तासवडे हद्दीत अमरसिंह जयवंत देशमुख, राहणार नांदगाव, तालुका जिल्हा सातारा यांच्या मालकीचे सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीत 6 कोटी 35 लाख रुपये किमतीचे 1270 ग्रामचे कोकेन विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या कंपनीत मिळून आले. कंपनी मालक अमरसिंह जयवंत देशमुख, राहणार नांदगाव, समीर सुधाकर पडवळ, राहणार वृंदावन सिटी, मलकापूर कराड, रमेश शंकर पाटील, राहणार मल्हारपेठ, तालुका पाटण, जीवन चंद्रकांत चव्हाण, राहणार आवर्डे, तालुका पाटण व विश्वनाथ शिपणकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यांच्याविरुद्ध अंमली औषधी द्रव्य अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील कार्यवाही तळबीड पोलिसांकडून सुरू आहे.